ठाण्यातील काही भागात शुक्रवारी 6 तास पाणी नाही. ठाणे महानगरपालिकेच्या स्वतःच्या पाणीपुरवठा योजनेतील किरवली येथे मुख्य जलवाहिनीमधून पाणी गळती होत असून सदरची पाणी गळती बंद करण्याचे तसेच इंदिरानगर संपची साफसफाई करण्याचे नियोजन करण्यात आले आहे. त्या अनुषंगाने शुक्रवार दिनांक 30 जानेवारी 2026 रोजी सकाळी 9 पासून दुपारी 3 वाजेपर्यंत 6 तासांचा स्वतःच्या पाणी पुरवठा योजनेचा शटडाऊन घेणे आवश्यक आहे. परिणामी सदर दिवशी मेस्टेट प्राधिकरणाचा पाणीपुरवठा झोनिंग करून सुरू ठेवण्यात येणार आहे. त्या अनुषंगाने शुक्रवार दिनांक 30 जानेवारी 2026 रोजी 9 ते दुपारी 3 वाजेपर्यंत Ghodbunder road, Vartak Nagar, Ritu park, jail, Gandhinagar, Rustomjee, Siddhanchal, Samta Nagar, Siddheshwar, Eternity, Johnson, Indiranagar, Srinagar, Lokmanya Nagar, Savarkar Nagar, Rupadevipada, Kisan Nagar इत्यादी भागात 6 तासासाठी पाणीपुरवठा बंद राहणार आहे. या शटडाऊनमुळे पाणीपुरवठा पूर्वपदावर येईपर्यंत पुढील 1 ते 2 दिवस कमी दाबाने पाणीपुरवठा होण्याची शक्यता आहे. तरी नागरिकांनी पाण्याचा योग्य तो साठा करून ठेवावा व महापालिकेस सहकार्य करावे, असे आवाहन पालिकेतर्फे करण्यात आले आहे.